पहा, यु डायसच्या स्टुडंट मॉड्यूल पोर्टलला पोर्टलला या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांच्या ज्या काही तीन प्रोफाईल्स आहेत, G P, E P आणि एफ पी, या अपडेट करून त्याचा डाटा फायनल करायचा आहे. त्यासाठी आपल्याला अगोदर यु डायस पोर्टलला स्टुडंट मॉड्यूल प्लस या साईटला भेट द्यायची आहे. तिथे गेल्याच्या नंतर मी साईट या ठिकाणी ओपन करत आहे. पण दोन हजार पंचवीस सव्वीस हे वर्ष निवडायचं आहे. इथे गेल्यानंतर मेनू मेनू गेल्याच्या नंतर आपल्याला लिस्ट ऑफ ऑल स्टुडंटमध्ये जाऊन ॲक्टिव्ह स्टुडंटला हा पर्याय निवडायचा आहे आणि तिथे गेल्यानंतर आपला डिस्प्ले असा दिसेल. वर्ग निवडूयात. आता मी या ठिकाणी इयत्ता पाचवी हा वर्ग निवडतो. Status all, Aadhaar status all आणि यानंतर सत्तावीस या ठिकाणी आकडा दाखवत आहे. आदर्श घोडे या विद्यार्थ्याचं मी केलेल्या अगोदर मी या ठिकाणी आदर्श कैलास सिरसट या विद्यार्थ्याला या ठिकाणी निवडतो इथून. आणि तिथे गेल्याच्या नंतर फक्त आपल्याला पहिली जे टॅब निवडायची, ब्लड ग्रुप जर तुम्हाला माहीत असेल तर जो असेल तर करा, नसतं अंडर इन्व्हेस्टिगेशन हा पर्याय निवडा आणि सेव्ह करा. येथून गेल्याच्या नंतर नेक्स्ट ऑप्शन निवडायचा या ठिकाणी. विद्यार्थ्याचा जर आपल्या शाळेत बाहेरच्या शाळेतून टी सी आलेला असेल तर तुम्हाला हा रोल नंबर जे काही प्रवेश निगम आहे तो बदलावा लागेल. तसेच ॲडमिशन डेट आपल्या शाळेतली जी काय ते या ठिकाणी तुम्हाला बदलावी लागेल टी सी आलेल्या मुलाची. आणि जर आपल्या शाळेतला असेल तर हे काही बदलायची गरज नाही. आणि रोल नंबर क्लास देखील बदलायचा आपल्या ठिकाणी पाचवी करतो मी. मीडियम आहे ते आहे मीडियम सध्या आपलं जर इंग्लिशच्या माध्यमातून आलेलं असेल इंग्लिश स्कूलच्या तर आपल्याला ठिकाणी मीडियम बदलावं लागेल. गेल्या वर्षी तो चौथीला होता, प्रमोटेड झालेला आहे साठ टक्के आणि दोनशे वीस. इथे सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्याच्यानंतर नेक्स्ट ऑप्शन निवडायचा आहे. पहा या ठिकाणी शेवटची जी प्रोफाईल आहे फॅसिलिटी प्रोफाईल एफ पी, ह्या तीन प्रोफाईल असतात, general profile, enter profile, facility profile. येथे जाऊन येस करायचं, कारण आपण शा जे काही जिल्हा परिषद शाळा आणि अनुदान शाळा आहेत तेथे आपण विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक आणि जिल्हा परिषद शाळेंना मोफत युनिफॉर्म देतो. तसेच ऑदर ऑप्शन यासाठी निवडायचा आहे की आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये बूट आणि सॉक्स देखील देतो. त्यामुळे हे तीन ऑप्शन आपले झेडपी शाळेचे असतील आणि पहिला जो ऑप्शन आहे हा खाजगी अनुदान शाळेचा असेल. हे जे तुम्हाला जे जे लागू असतील तर तो दिव्यांग असेल तर ऑप्शन निवडायचा आहे. हे सगळे ऑप्शन्स आणि हे वाचून तुम्हाला येस नो येस नो करायचं आहे. जे ऑप्शन असेल त्याला तुम्ही निवड निवडू शकतात.
एन सी सी काय असेल ते. आता विद्यार्थ्याची हाईट या ठिकाणी निश्चितपणे गेल्यापेक्षा वाढलेली असेल तर मी या ठिकाणी एकशे पस्तीस सेंटीमीटर आहे. स्टुडंट वेट हे बत्तीस किलो आहे. आणि त्यानंतर ते अंतर वगैरे, वडिलाचं शिक्षण आणि सेव्ह करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. यानंतर असा डिस्प्ले दिसेल आपल्याला. या ठिकाणी कंप्लीट डाटा हा ऑप्शन निवडायचा आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी मला सांगायचं आहे की जे जे त्या विद्यार्थ्याला लागू आहे ते ते तुम्हाला या ठिकाणी पर्याय निवडायचे आहेत. मी पुन्हा एकदा सांगतो की या ई पी प्रोफाईलमध्ये, एनरोलमेंट प्रोफाईलमध्ये जर विद्यार्थी आपल्या बाहेरून आपल्या शाळेत टी सी घेऊन आलेला असेल तर त्याला आपल्याला आपल्या शाळेचा प्रवेश नंबर क्रमांक या ठिकाणी द्यायचा आहे. प्रवेश दिनांक तिकडे आपल्या शाळेत ज्या दिवशी तो प्रवेश झाला आहे तो द्यायचा आहे आणि वर्ग या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. आणि ही जी काही जनरल प्रोफाईल आहे त्यामध्ये आपल्याला काही काही त्यांनी फ्रीज केलेलं आहे. स्टुडंट महाराष्ट्र कोड हे जे काय या ठिकाणी फक्त बदल करता येईल, परंतु काही काही फ्रीज केलेलं आहे. जर तुम्हाला दुरुस्त करायचं दुरुस्ती करता येईल, परंतु यातलं बहुतांश मोबाईल नंबर देखील तुम्हाला दुरुस्त करता येईल, अल्टरनेट टाकता येईल, ईमेल टाकायचं टाकता येईल, मदर टंग हे म्हणजे जवळपास हे ही जी आहे आपण डिफॉ व्यवस्थित भरलेली असते. जर बदल असेल तर तुम्हाला करता येईल काय असेल ते, अन्यथा बदल करायची गरज नाही काही. सेव्ह करून नेक्स्ट करायचं आहे. सक्सेसफुल झाल्याच्यानंतर हे प्रत्येक प्रोफाईल आपल्याला सेव्ह करून हे करायचे आहे. आता नेक्स्ट ऑप्शन निवडून या ठिकाणी नेक्स्ट ऑप्शन निवडायचं आहे आणि त्या ठिकाणी नेक्स्ट निवडल्याच्या नंतर आपल्याला कंप्लीट डाटा हा पर्याय निवडायचा आहे आणि ओके करायचा आहे. पहा, बॅक टू डॅशबोर्ड. या पद्धतीने विद्यार्थ्याच्या प्रोफाईल्स आपल्याला अगोदर अपडेट करायचे आहेत. पहा, या ठिकाणी कम्प्लिटेड असं एंट्री स्टेटस जे आहे मी आता केलेलं आहे आणि त्या ठिकाणी ग्रीन देखील टिक मार्क आलेला आहे. G P, F P आणि एफ पी या दोन्ही तिन्ही प्रोफाईल्स आपल्याला कंप्लीट केल्याच्या नंतरच विद्यार्थ्याला आपल्याला पुढची कार्यवाही करायची. हे क करणं अतिशय महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. एक अजून सांगायचं असं की जर आपल्या शाळेतून टी सी गेलेला असेल तर त्या विद्यार्थ्याला आपल्याला लेफ्ट वे टी सी करायचे. मी तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. परंतु आपल्या शाळेत आलेला विद्यार्थी इम्पोर्ट करून त्याच्या सगळ्यांच्या प्रोफाईल्स ह्या अगोदर महत्त्वाचं म्हणजे आता त्याला आपल्याला G P, F P आणि एफ पी ह्या तीनही प्रोफाईल आपल्याला त्याच्या अपडेट करणं महत्त्वाचं आहे. त्याशिवाय आपल्याला पुढची कार्यवाही करता येणार नाही.